जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आता झालेली सकाळ आणि सकाळची आमची पूर्ण कामं पण आवरली होती आणि काल आषाढी एकादश होती. तर काल आषाढी एकादशचा दिवसभर पाऊस चालू होता, तर एकदम मस्त वाटलं, कारण त्याच्या आधी पाऊस नव्हता येत आणि आषाढी एकादशला पण पाऊस आला ना, आज सकाळी पण थोडासा झाला, तर एकदम भारी वाटलेलं आहे आणि सगळं हिरवं हिरवंगार पण झालं.
तर आषाढी एकादशीला पाऊस येतोच, कारण म्हणजे तो नियमच आहे की एकादशीला पाऊस येत असतो. तर काल दिवसभर पाऊस चालू होता आणि आज पण बघा आता सगळे कपडे धुवून आणि वाळत टाकलेले. तर म्हणजे कालचे पण पूर्ण कपडे सुकवायचे बाकी होते, त्यामुळं आज भरपूर असं कपडे हे झालेले, त्याच्यामुळं आज आम्हाला भरपूर टाईम गेला काम आवरायला, 12 वाजलेले आहेत आता.
तर म्हणजे आबळेला असलं कपडे वाळायची पंचायतच राहते, त्याच्यामुळे काल दिवसभर आमची चाळीमध्ये कपडे होते. काल आषाढी एकादश होती आणि आषाढी एकादश म्हटलं पाऊस येतच राहतो, कारण की इतर वेळी जर नाही आला तर म्हणजे विठ्ठलाचा वार आहे आणि एकादश पण राहते, तर पाऊस एकदम म्हणजे भरपूर झाला आम्हाला. तर आता म्हणजे आमचं सगळं काम पण आवरलं होतं आणि आम्हाला जायचं होतं नवीन घरी.
आणि खरं तर तिकडं जायचं कारण की आताच म्हणजे पाऊस झालेला आहे, त्यामुळं कसं झाडं लावायचं याचं टाईम आहे. कारण मग म्हणलं चला इथं पण भरपूर झाडं उतरलेले होते, म्हणलं चला तिकडं जाऊन रोपटे लावून देऊया, म्हणजे मग कसं पावसाळ्या दिवसात रोपून जाते आणि एकदम भारी होतं,
आणि म्हणजे पाऊस जर आला ना त्या दिवशी जर लावले ना पावसात वल्लीत वल्ल जर लावून दिलं ना तर एकदम भारी झाडं रोपते.
मस्त होऊन जाते.
चला आता आम्ही कोणते कोणते झाडं नाही.
पाऊस झाल्यामुळं बघा किती छान असं वातावरण तयार झालं आहे आणि पिकं पण एकदम हिरवीगार झाली इथं. आणि इकडं कविताचं चाललंय. कविता खुरपं घे ना कविता, तसं नको काढू. अय अगं ती ना म्हणजे भरपूर मोठी झाली ना, त्यामुळं ती तशी नाही उपटल्या जाणार, ते काय होईन खुडून येईल.
बरं खुरपं द्या ना.
तर आपल्या लिंबुनीच्या झाडापाशी मस्त असं एक रोपटं उतरलेलं आहे.
अजून नाही ना?
थांब थांब कविता, साईड एकदम हे काढ.
हा साईड साईडच काढायला ना.
तर बघा किती छान असं रोपटं उतरलेलं होतं, खूप दिवसापासून लावायचं होतं खरं, पण मग त्याला असा चांगला पाऊसच होत नव्हता. आता एकदम मस्त काल दिवसभर पाऊस चालू होता.
हे पहा किती मोरे.
ए ते मुळे आहे ना, हे नाही झालं पाहिजे, तुटले नाही पाहिजे.
नाही नाही गवताचे आहे तिकडून, हे गवताचे आहे इकडून.
हा ना मग अल्लात काढ ग, लय मोठे मुळे झाले ग त्याच्या. माती लावून घे त्याला, माती लावून घे, माती लावून घे त्याला पुरं, म्हणजे मग चांगलं रोपल्या जाईल.
पहा किती मस्त निघलं. चला अजून काहीच काहीच घ्यायची.
अजून काय एक पेरूच पण आहे आणि आंब्याचे आणि त्याचे त्या तिकडं घासाचे तिकडंच होतं.
कुठे आहे पेरू? चला सीताफळे पण आहे.
सीताफळ पण आहे का? बघा दोन्ही पण पेरूचं आणि सीताफळीचं मस्त असे रोपटे उतरलेले आणि घासाच्या दांडाला उतरलेले, त्यामुळं राहिले ते.
आणि तिकडे गेल्यावर आता लावून देऊ नविन घरी.
सीताफळ.
ही सीताफळ
हा पेरू.
त्याला माती लावून घे ना बुडाला.
माती इधरची ना भुरमट ती लागणार नाही काळवटीच्या तिला आलं.
हा पण मग सध्या
चला ना आता.
घेतले का सगळे?
सगळे घेतले पानं.
पाऊस चालू झाला होता पण आता तशी बंद झाला.
एका बकेट मध्ये घेतले सगळे झाड.
हा ना. तर बघा का, तर बघा कवितानी सगळे रोपटे पण घेतले.
माझ्या हातात दिमागच झालं.
त्याच्यामध्ये म्हणजे अलग प्रकारचे बघा आता, काही सीताफळीचे, काही लिंबुनीचं झाड आहे, एक सीताफळीचं आहे, आंबा आहे, सगळे.
आंब्याचे जांभळे. जांभळे ना.
जांभळी बी का?
दोन जांभळे घेतले ना.
हा का, असं ना असं ठेवेल.
कुठे गेलं म्हणत्या? खाली गेलं वाटतं.
तर बघा आता निघालेलो आहे मंदिराकडं आणि आता दुपार पण झालीच आहे, कारण थोडासा पाऊस चालू झाला होता. खरं तर लवकर जायचं होतं पण मग पाऊस चालू झाला त्याच्यामुळं मग काय टाईम झाला. आणि आता येऊ सगळे झाडं लावून आहे की नाही थोड्या वेळात.
मग काय.
पिल्लू पण झोपलेलं आहे आमचं आणि आता एवढं काही कामं नाही आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला थोडंसं तिकडं बी चक्कर मारून येऊ आणि मग झाडं ते लावून येऊ. तर आता आलो इकडं नविन घराकडं आणि लगेच लागूया झाडं लावायला. कुठं लावायचे का आता?
इथे पेरू झाडापासून पेरू पा किती पेरू आले आपले.
आपण मागच्या वर्षी लावलेलं झाड आहे ना.
हा. मागच्या वर्षी देखली पण लावलीत पण ती आलीच नाही.
हां, तर बघा आपल्या पेरूला किती मस्त असे पेरू लागलेले आहेत. मागच्या वर्षी लावले पण ते झाड आहे ना जरा पावसाने थोडंसं म्हणजे वाकले गेले त्याला आहे ना, असं
पावसाने बी वाकलं आणि पेरूच्या वजनाने बी वाकलं.
पाय ना किती पेरू लागेले बाय.
पाना मध्ये पान किती.
बरेचसे पेरू लागलेले त्याला, म्हणजे बऱ्याच प्रमाणात आणि एका वर्षातच फळ आलेलं आहे बघा आपल्या पेरूच्या झाडाला.
किती
पार म्हणजे डायरेक्ट खोडापर्यंत आहे कविता आहे बघ.
पाना खोडापर्यंत पेरू आहे.
हे बघ किती मस्त पेरू आहे.
मग ते झाड वाकणार नाही तर काय होईन हो?
भरपूर पेरू लागले त्याला. आणि झाडं असल्यावर किती भारी वाटतं बघा. आम्ही मागच्या वर्षी लावली होती या ताटी नारळाची आणि हे मागच्या वर्षी आपण कविता हे दोघीं दोन झाड लावलेले बाय. आणि इथं लिंबुनीचं लावलेलं होतं पण ते आलंच नाही, ते त्याला खालून आहे ना उन्नी लागली गेली.
खुरप.
तर बघा आत्ताच झाडं लावण्यासाठी गड्डे घेतलं आणि वावरातून माती बी आणली, म्हणजे तिकडल्या साईडनं आणली थोडीशी काळी माती, बकेट भरून आणलेली मी आत्ताच. आणि मग एकदम मस्त असं आपल्याला लिंबुनीचं झाड लावायचं आहे. कसं तिकडल्या घरी तर आहे पण मी इकडं आल्यावर इकडं लागं नाही आपल्याला.
पण मग तशी पुढची तयारी आतापासूनच.
मग
पप्पांना तरी पण सगळे झाडं लावून ठेवले.
मग आता एवढे झाडं लावू मग काही ताण नाही राहणार. तर बघा आता लवरायला आम्ही इकडं बांधायला आलेलो आहे आणि आंब्याचे त्याचे झाडं लवरायला सगळेच. बघा मस्त असा आंबा पण लावला इथं आणि इकडं कविताचं पण चाललेलं आहे बघा.
तर बघा आता मस्त असे झाडं लावून राहिलो. तिथं कशाच लावित कविता?
आंब्याच लावायचं ना.
तर तिथं आंब्याचं लावलं, इथं सीताफळीचं, आणि इथं लावलेलं आहे पेरूचं बघा. त्याच्यानंतर इथं सीताफळीचं लावलेलं आहे, इथं लावलेला आहे आंबा. म्हणजे अशी पूर्ण ताटी आम्ही केलेली आहे नवीन घरापासून थोडंसं दूरवर अंतरावर, आणि असं तिथपर्यंत गेली आता कविता लावीत. आणि अजून बी 7-8-10 झाडं आहे, तर ते पण लावायचे आम्हाला. तर एकदम मस्त असे बांधाला म्हणजे कसं बरं राहतं ताटी लावलेली. बघा आता मस्त सगळे झाडे पण लावून झाले, जेवढे बकेट आणलेले तेवढे. आणि आता आपल्याला लावायचे आहे तर थोड्याशा चवळी, तर चवळीचं बी पण आणले काय? तर तू त्याच्यात कशात आणलेलं आहे?
याचं कोथिंबीर, धणे आणि भेंडी.
धने का? बरं आहे बरं. आणि गावरान भेंडी होती मागच्या वर्षीची, म्हणजे आम्ही हे करून ठेवलेली तोडून, तर ती तशी त्याच्यामध्ये बी आहे. तर आपल्याला आता याच मस्त गावरान भेंडी लावायची आहे. इकडे बघा पूर्ण झाडाची ताटी आहे. तर मग एक साईडला म्हणलं असं साईडला लावू, तर कसं खायला बी शेंगा काम आहे त्या चवळीच्या. आणि कविता धने लावू राहिली तिकडे, कोथिंबीर बीन अशी जागा आहे मोकळी स्पेस, तर त्याच्यात लावणार आहे. तर बघा झाडं पण लावून झाले आणि त्याच्यानंतर लगेच पाऊस सुरू झालेला आहे बघा. पाय आपल्या झाडाला मस्त पाणी येईल.
मग काय झाड चांगले रोपण ना, आणि पानकाळ्यामध्ये जर झाडं लावले ना म्हणजे लय तो रोप ते बरं का.
मग काय, मग
चला बाई घरी दुसरं वरलं होणार आता.
पाणी टाकायची वेळ झाली, म्हणलं आता झाडं लावून झाले, आता पाणी टाकावा. लगेच इतका मस्त पाऊस चालू झालेला आहे बघा.
आणि 2-3 दिवसापासून पाऊस पण भरपूर होतोय आम्हाला, कारण की काल आषाढी एकादश आणि परवा दिवशी रात्री पण थोडासा आला होता आणि आज पण येऊ राहिला ना, आभाळ पण भरपूर आहे, त्याच्यामुळं आभाळ आला मग काय.
हा हे बघ किती किती काळं काळं आभाळ झालेलं आहे, भरपूर पाऊस येणार आहे आज पण. चला बाई फास्ट घरी जायचंय आपल्याला.
आताच वावरातून आलो आता आम्ही, झाडं लावायला गेलो होतो आणि लिंबुनीला लिंब पण होते. तर मम्मीचं म्हणणं होतं की लोणचं करू आपण, तर आज आम्ही लिंबाचं लोणचं करणार आहे.
हा अरे बापरे बस हा चाल. तर मस्त ताजे ताजे झाडाचे लिंब तोडून आणलेले बघा. आपल्याला असं चटपटीत आणि एकदम मस्त असं गोड लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. चला रे, सर शंभू मागे सर.
तर एकदा आपण ना सुरुवातीला लिंब धुवून घ्यायचे ना,
हा इथं बस. तुला घ्यायचं ना? हा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि लिंबू एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण आणि नंतर एकदम कॉटनच्या कपड्यांनी स्वच्छ पुसून घ्यायचं, कारण त्याला एका बाहेरच्या पाण्याचा जर स्पर्श लागला की मग लोणचं खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे हे बघा, थांबा तुम्ही सारखं शंभू.
शंभू सोनपापडी तिकडे जाऊन तुम्ही ऐकलं म्हणा, एकदम चांगली पुसून घ्यावं लागेल. आणि असे डाग असलेले लिंब पण चालत नाही बरं का.
ताजे ताजे लिंब आहे बघा, निब्बर, अजिबात असे म्हणजे अजिबात पिलपिले लिंब नाही आणलेले.
ते पिलपिले पण नाही. शंभू सोनपापडी राहते बरं तुम्ही.
आणि शंभू त्यातून टाकू ना, तर पूर्ण लिंब आपल्याला स्वच्छ टाकायचं हातात टाक सोनपापडी.
त्याच्यात चांगलं पुसून घ्यायची, टाक सोनपापडी.
तर चला आता आपण लिंब एकदम स्वच्छ कोरडे करून घेतलेले आणि एका लिंबाचे 8 फोडी करायचे.
एका लिंबाची 8 करायची ना,
तुम्ही सरकारी शंभू दादा सरक बरं
शंभू त्याला वाटू राहिलं लगेच खायचे काय. हा शंभू.
त्याच्यात आरू स्टॉप केला ना. तर बघा आता कविता चाललेलं आहे इकडं, एका लिंबाचे 8 म्हणजे कापा करून घ्यायचं.
आणि म्हणजे आपण कसं वांग कापतो 4 घ्यायचे, तसं पण लोणचं करत बरं का लिंबाचं. तर याच्यामधल्या सगळ्या बिया काढून घ्यावं लागणार आपल्याला. बिया जर काढल्या नाही ना तर कडू लागत लोणचं.
सगळ्या पूर्ण मग कडसर लागत ना. तर मी आता लगेच सगळ्या बिया काढून घेणार त्याच्यातल्या.
चला आता याच्यातलं बिया पण पूर्ण काढून घेतली नाही का.
बिया काढल्या, कापून पण झाले आणि लगेच मस्त असं आपल्याला आंबट गोड लोणचं बनवायचं आहे लिंबाचं. तर लगेच सुरुवात करूया.
पाऊस पण बंद झाला,
तर बघा तरी 15-20 लिंब असतील आणि हा ना मग तर मस्त एवढं फोडी करून घेतलेलं आहे.
जास्त होत नाही.
आता लगेच लोणचं बनवायला सुरुवात करूया.
याला एकदा उकडून घ्यायची ना.
हा
तर लिंबू आपण एकदम बारीक कापून पण घेतले, ते एक लिंबाचे 8 फोडी केलेले आहे आणि त्याच्यामधले बी पण काढून घेतले ते एकदम व्यवस्थित, कारण की बी जर राहिली ना तर लोणचं म्हणजे कडू होण्याची शक्यता राहते.
कडसर लागत समजा दाताखाली जर आलचं ना तर मग कडसर लागत.
हां, कडसर लागत. तर याच्यामध्ये आपल्याला एक ते 1.5 ग्लास साखर टाकायची ना. तर आज आपल्याला गोड, आंबट आणि तिखट लोणचं करायचं आहे मस्त लिंबाचं.
हा साखर.
तेच खाली तर नाही.
सगळ्यात सुरुवातीला आपल्याला लाल मिरची पावडर घ्यायची आहे
2 चमचे लाल मिरची पावडर टाकणार आहे मी.
आणि आपल्या अंदाजानुसार आपल्याला तिखट किती पाहिजे तर सगळ्यांना म्हणजे पोरं खाते घरामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं कमीच टाकणार आहे लाल मिरची पावडर. आणि तर साधारणतः आपल्याला आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे, तर 2 चमचे मीठ एवढ्याला भरपूर होईल, है की नाही गं?
हा, 2 चमचे मीठ, थोडं जास्त टाकलं तरी पण चालेल, कारण की मीठ म्हणजे प्रमाण जास्त असलं तरी पण चालतं मिठाचं.
हां, आणि ते मिक्स करून घे व्यवस्थित.
बस होईल ना.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा पूर्ण मिरची त्या लोणच्याला लागली, म्हणजे लिंबाला लागली पाहिजे.
लोणच्याचा वासच आता किती भारी येऊ राहिला. खायला तर एकदम नंबरला लागला.
आणि सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायची इथं साखर. कोणी कोणी गुळाचा पण वापर करतं, पण आपण
हा, आणि गुळाचा पण लोणचं भरला होतं बरं का.
छान लागतं ते पण.
आमची आई करायची ना गुळाचं लोणचं.
हा ना, आपल्या आई पण करायच्या ना. तर आपल्या अंदाजानुसार म्हणजे साखर थोडी वाढवच टाकायची. तर मी हा मोठा कप टाकलेला आहे आणि अजून थोडासा टाकणार आहे.
अजून अर्धा टाका म्हणजे मग.
हां, तर अगोदर अर्धा म्हणजे एक कप पूर्ण टाकला होता आणि आणखी अर्धा कप घेतलेली साखर. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वाफवून घ्यायचे लोणचं.
एका कुकरच्या भांड्यामध्ये टाका ना. तिने पण मिक्स केलं बरं का, मीठ, मिरची, साखर.
हा तिने मिक्स हो. तर इकडं कविताचं चाललेलं आहे, एका मिक्सरच्या कुकरच्या भांड्यात काढून घ्यायचं. तोपर्यंत मी इकडं गॅस चालू केलेला आहे, कुकर पण ठेवलं त्याच्यावरती. आणि आपल्याला तळाशी पाणी टाकायचं आहे. तर मी एक लहान तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवून द्यायचं आहे. तर ह्या पद्धतीनं.
आणि पाणी आपल्याला थोडं गरम होऊन द्यावं लागेल,
आणि पाणी म्हणजे कमीच ठेवायचं, कारण आपल्याला लिंबाच्या याच्यामध्ये अजिबात सुद्धा पाणी जाऊन द्यायचं नाही आहे, कारण पाणी जर गेलं खराब शक्यता राहते.
कारण की पाणी गेलं तर खराब होत राहतं लोणचं.
आणि याच्यावर एका पॅक झाकण कविता, हा एकदम पॅक.
एकदम पॅक का. तर म्हणजे आपण कुकरच्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे आणि आपल्याला एक झाकण एकदम पॅक बसणार झाकण लावायचं आहे, कारण त्याच्यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे. आणि आपलं कुकरमधलं पाणी पण गरम झालं होतं, तर डब्बा एकदम दमाने ठेवायचा आपल्याला.
आणि पाणी त्याच्यामध्ये जाता कामा नये आणि एकदम कमी गॅस ठेवायचा. ठेवलं ना व्यवस्थित बघा.
हा, व्यवस्थित ठेवलं.
तर मी गॅस पूर्ण कमी करू राहिले आणि असं कमी गॅसवर आपल्याला कमीत कमी 10 ते 12 मिनटं याला चांगलं वाफवून द्यायचं आहे. तर मी झाकण पॅक केलेलं आहे आता कुकरचं. आपल्याला जवळपास 10 ते 12 मिनटं आता चांगलं लोणचं शिजवून घ्यायचं आहे वाफवून. तर बघा 10 मिनटं शिजलेलं आहे आता आपलं लोणचं, म्हणजे मस्त वाफवून घेतलं. तर मी कुकर पण खाली घेतलेला आहे आणि हवा सोडून घेतली, तर थंड पण झालेलं आहे. मी आता लगेच झाकण खोलून बघणार आहे. तर बघा आता मी सगळी वाफ पण काढून घेतलेली आहे आणि आपल्याला याच्यातलं लोणचं बघायचं आहे. तर पॅक झाकण लावलेलं होतं बघा, तुम्ही बघा आपलं लोणचं पण मस्त असं शिजलेलं वाफवलेलं आहे. तर मी कुकरच्या याच्यातून काढून घेणार आहे आता.
काय झालं शंभू, तुला खायचं?
तर हे बघा आपलं लोणचं एकदम मस्त झालं.
त्याच कातड बघ बरं शिजलं काय, नॉर्मल असं शिजलेलं आहे ना, आणि जास्त पण असं म्हणजे गाळा नाही होऊन द्यायचा.
आणि हे काय शिजलं ना, नॉर्मल शिजलं ना,
हा हा.
शिजलं. चटका बसून दादा तुला
आणि साखरेचं, मिठाचं पाणी आणि लिंबाचा रस, त्यामुळं ते पाणी भरपूर हे झालेलं आहे. आणि आपल्याला मस्त आता लगेच जे लोणचं आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर अर्ध लोणचं आपलं बनलेलं आहे, आता थोडंसं 5-1 मिनिटातच बनून जाणार लगेच.
आता 5च मिनिटं लागेल. तर बघा म्हणजे लोणचं पण आपण म्हणजे थोडं वासं वाफळलं झालं आणि मग आपल्याला कढईमध्ये त्याचं पाणी काढून घ्यायचं होतं आणि पाणी पण काढून घेतलं आता.
आणि म्हणजे कसं आहे, आपण जेव्हा लोणचं ते सगळं वाफाळायला ठेवतो त्याच्यामध्ये मीठ हे टाकलेलं राहतं, मिरची आणि साखर, तर त्याचं पाणी झालेलं असतं. तर थोडंसं आम्हाला वाटलं की अजून थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ टाकून घ्यावं. थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकलेली आहे. आणि मस्त असं, कारण झालेलं असन ते 2-3 कप जास्त पाणी असन, तर त्यासाठी आम्हाला ते थोडंसं कमी करून घ्यायचं होतं, कारण ज्या घट्टपणा येण्यासाठी आपल्याला ते पाणी बघा एकदम हे करून घ्यायचं आहे.
तर आम्ही म्हणजे त्याचा एकदम पाणी घट्ट होण्यासाठी अजून थोडीशी साखर टाकली होती आणि एकदम मस्त असं गोड झालं होतं, गोड तिखट. आणि मग थोडंसं मीठ पण टाकलं होतं आणि एकदम मस्त असं त्याचं म्हणजे असं पाणी झालं होतं. आणि त्याच्यानंतर थोडंसं चाटून पण बघितलं तर एकदम मस्त वाटलं.
आणि कवितांनी टेस्ट करून बघितलं तर ती म्हणली की एकदम म्हणजे मापात झालेलं आहे. तर बघा आता कढईमधून काढून घेतलेलं आहे आणि त्या एका डब्यामध्ये जे आपण लिंबाचं लोणचं काढलेलं होतं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला बघा एकदम मस्त असं झालेलं आहे आपलं लोणचं, जास्त पातळ नाही काही नाही, एकदम मस्त असं पोळीला लावून खाण्याजोगं पोरांसाठी बी. आणि खरं तर खास करून आम्ही म्हणजे आराच्या टिफिनसाठी बनवलेलं आहे, कारण तिला जास्त आवडतं.
आणि 1 तास ठेवायचं याला. तर बघा आपलं लोणच्याला म्हणजे अर्धा तास पण झालेला आहे आणि गरम होतं तर गार होण्यासाठी ठेवलं होतं आम्ही. तर एकदम मस्त असं छान लागणारं लोणचं आम्ही तयार केलेलं आहे.
गोड आणि तिखट लिंबाचं लोणचं आम्ही बनवलेलं आहे आणि बघा खायला पण एकच नंबर आहे आणि वास इतका छान येतो त्याचा. आता थंड पण झालेलं आहे ते,
आणि कोणत्या पण बरणीत भरलं तरी पण चालतं, काचेच्या किंवा फायबरच्या.
पण काचेचीच जर बरणी असली ना तर मग जास्त दिवस टिकतं.
हा, आणि लहान बाळांसाठी म्हणजे मुलांसाठी खायला ते एकच नंबर आहे, कारण की चपातीसोबत जर खाल्लं लय भारी आणि टेस्टी लागतं.
त्यासाठी थोडंसं म्हणजे आम्ही मिरची कमी टाकली, कारण आमच्या आराला, सोनपापडीला, शंभूला सगळ्यांनाच लिंबाचं लोणचं जास्त आवडतं, कारण लिंबू खाण्यामध्ये ते जास्त एक्सपर्ट आहे. तर चला लिंबाचं लोणचं पण बनून झालेलं आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर एकदम मस्त असं चटाकेदार लोणचं ची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवा, आम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, एकदम साधी सोपी आपली पद्धत आहे. तर ती तुम्हाला कशी वाटली ते पण आम्हाला नक्की सांगा.
तर म्हणजे आम्ही आता लोणचं बनवलेलं आहे आणि आमचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
चला आता थोडंसं गार म्हणजे गार झालेलंच आहे, लगेच काचेच्या बरण्यात आता आम्ही भरून ठेवणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.